भरपूर मेथी घातल्यानंतरही जरा सुद्धा कडू लागणार नाहीत असे पारंपरिक पद्धतीचे पौष्टिक आणि चवदार मेथीचे लाडू. एक सीक्रेट इंग्रेडियंट्स घातल्याने मेथीचे लाडू अधिक पौष्टिक आणि चवदार होतील. माझ्या पद्धतीने भरपूर मेथी घालून सुद्धा जराही कडू न होणारे मेथीचे लाडू बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार एक सीक्रेट इंग्रेडियंट्स घालून जरा सुद्धा कडू लागणार नाही असे पौष्टिक आणि चवदार मेथीचे लाडू. मेथीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मेथी, वजनात 200 ग्रॅम मेथी निवडून त्यात असलेला कचरा व खडे काढून घेतले. तर मेथी आपण धुणार नाहीत, एका स्वच्छ सुती कपड्याने किंवा नॅपकिनने पुसून घेणार आहोत. तर इथे मी मेथी स्वच्छ पुसून घेतली. मिक्सरच्या लहान भांड्यात मेथी ॲड करूया. मिक्सरमधून मेथीचा बारीक रवा तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे मी मेथीचा बारीक रवा तयार करून घेतला आहे. आता तयार केलेला मेथीचा बारीक रवा एका भांड्यात काढून घेऊया. मेथीचा कडवटपणा काढण्यासाठी इथे आपण दुधाचा वापर करणार आहोत. एक वाटी मेथीसाठी एक वाटी दूध घेतलं आहे. दूध तापवून थंड करून घेतलं. आता मेथीच्या रव्यात अर्ध दूध घालून व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर इथे मी मेथीचा रवा व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता शिल्लक राहिलेलं दूध सुद्धा मेथीच्या रव्यात ॲड करून घेऊया आणि परत मेथीचा रवा व्यवस्थित खालीवर करून एकजीव करून घेऊया. मेथीचा रवा दुधात व्यवस्थित खालीवर करून एकजीव करून घेतला. मेथीच्या रव्यात जरा सुद्धा गुठळ्या तयार झाल्या नाहीत. आता झाकण लावून मेथीचा रवा 4 ते 5 तासासाठी दुधात मुरू द्यायचा. मेथीचे लाडू अधिक पौष्टिक आणि चवदार होण्यासाठी यात एक सीक्रेट इंग्रेडियंट्स घालणार आहोत, ते आहे उडदाची डाळ. सर्व डाळींमध्ये उडदाची डाळ ताकदवर डाळ म्हणून ओळखली जाते. हाडांना मजबूती देणारी उडदाची डाळ घातल्याने लाडू पौष्टिक आणि अधिक चवदार होतात. उडदाची डाळ निवडून स्वच्छ कपड्याने पुसून घेतली. स्लो फ्लेमवर कढईत उडदाची डाळ 2 मिनिटांपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. डाळ भाजल्याने डाळीत असलेला ओलावा निघून जाईल आणि लाडूत भाजलेली डाळ घातल्याने लाडू अधिक चवदार होतील. स्लो फ्लेमवर 2 मिनिटांपर्यंत डाळ मी भाजून घेतली. उडदाच्या डाळीचा हलका कलर चेंज झालाय. आता भाजलेली डाळ आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. 5 मिनिटं डाळ थंड करून घेऊया. डाळ थंड झाल्यावर मिक्सरच्या लहान भांड्यात भाजून थंड केलेली उडदाची डाळ ॲड करायची. मिक्सरमधून शक्य होईल तेवढी बारीक डाळ दळून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता इथे मी डाळ बारीक दळून घेतली. आता स्लो टू मीडियम फ्लेमवर खोलगट कढईत, इथे मी लोखंडी कढईचा वापर केला आहे. तुमच्या जवळ जी कढई असेल त्याचा वापर करू शकता. कढईत 4 ते 5 चमचे साजूक तूप घेतलंय. इथे मी गाईच्या शुद्ध तुपाचा वापर केलाय. तूप गरम झाल्यावर त्यात अर्धा वाटी बदाम ॲड करूया. स्लो टू मीडियम फ्लेमवर 2 मिनिटांपर्यंत तुपावर आपण बदाम तळून घेऊया. बदामात असलेला ओलसरपणा निघून जाईल, त्यामुळे मेथीचे लाडू खराब होणार नाहीत.
तर इथे मी 2 मिनिटापर्यंत बदाम तळून घेतले. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. परत त्याच तुपात एक मूठभर काजू आणि एक मूठभर अक्रोड घेतले आहेत. जर तुम्हाला काजू आणि अक्रोड घालायचे नसतील तरी चालेल. स्लो टू मिडियम फ्लेमवर गरम तुपात 1 मिनिटापर्यंत काजू आणि अक्रोड आपण तळून घेऊया. काजूचा हलका कलर चेंज होतो तोवर आपण तळून घेऊया. तर इथे मी फक्त 1 मिनिटासाठी काजू आणि अक्रोड तुपावर तळून घेतले. आता तळलेले काजू आणि अक्रोड प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो करायची. परत त्याच गरम तुपात एक मूठभर गोडंबी काही सेकंद गरम तुपावर तळून घेऊया. तर इथे मी अर्धा मिनिटापर्यंत गोडंबी तळून घेतली, प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्याच गरम तुपात आपण डिंक सुद्धा तळून घेऊया. तर इथे मी अर्धा वाटी खाण्याचा डिंक घेतला आहे. डिंकाचे मोठे तुकडे होते, डिंक छोट्या तुकड्यात फोडून घेतला. छोट्या तुकड्यातला डिंक आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो. स्लो फ्लेमवर गरम तुपात थोडा थोडा डिंक ॲड करायचा. स्लो फ्लेमवर खालीवर करून हलक्या सोनेरी रंगावर डिंक तळून घेऊया. काही सेकंदात डिंक तळून तयार होतो. आता तळलेला डिंक प्लेटमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने थोडा थोडा करून सर्व डिंक तळून घ्या. तर इथे मी सर्व डिंक तळून घेतला. आता तळलेला सुकामेवा थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरमधून शेंगदाणा कूट तयार करतो त्याप्रमाणे कूट तयार करून घ्या. तर इथे मी सुक्या मेवाचं जाडसर कूट तयार करून घेतलं. तुम्ही सुद्धा या पद्धतीने जाडसर दळून घ्या. दळलेला सुका मेवा परातीत काढून घेऊया. आता परत त्याच मिक्सरच्या भांड्यात तळलेला डिंक ॲड करूया. डिंक तुम्ही मॅशरने सुद्धा मॅश करू शकता किंवा मिक्सरमधून 1 सेकंदासाठी फिरवून क्रश करून घेऊ शकता. तर इथे मी 1 सेकंद पल्स मोडवर डिंक क्रश करून घेतला. तर तुम्ही बघू शकता 1 सेकंदात डिंक व्यवस्थित क्रश झालाय. क्रश केलेला डिंक परातीत काढून घेते. तर इथे मी 5 तास मेथीचा रवा व्यवस्थित मुरून घेतला. मेथी मुरून दुप्पट क्वांटिटी झाली आहे. चमच्याने आधी मेथी मोकळी करून घेऊया. नंतर हाताने मेथीचा रवा व्यवस्थित कुस्करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे मी मेथीचा रवा व्यवस्थित मोकळा करून घेतला. आता मेथीतला ओलावा काढण्यासाठी मेथी आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. त्यासाठी कढईत 5 चमचे साजूक तूप ॲड करूया. इथे मी गाईच्या शुद्ध तुपाचा वापर केलाय. तुम्ही कोणत्याही साजूक तुपाचा वापर करू शकता. तूप गरम झाल्यावर त्यात मेथी ॲड करूया. स्लो फ्लेमवर सर्वात आधी साजूक तुपात मेथी आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. साजूक तुपात मेथी व्यवस्थित एकजीव करून झाली आहे. आता स्लो फ्लेमवर मेथीतला ओलावा नाहीसा होतो तोवर मेथी आपण परतून घेऊया. 10 ते 12 मिनिटापर्यंत स्लो फ्लेमवर मेथी आपल्याला परतायची आहे. सतत हलवत खालीवर करत मेथी आपण 10 ते 12 मिनिटापर्यंत परतून घेऊया.
5 मिनिटं होत आली, खालीवर करत सतत हलवत मेथी मी परतून घेतली आहे. मेथीचा कलर चेंज झाला आहे. अजून मी स्लो फ्लेमवर 5 ते 6 मिनिटांसाठी मेथी परतून घेणार आहे. तर इथे मी टोटल 12 मिनिटांपर्यंत स्लो फ्लेमवर मेथी परतून घेतली. सोनेरी रंगावर मेथी परतून झाली आहे. गॅस बंद करायचा. जर तुम्हाला मेथी जाड वाटत असेल तर थंड करून मिक्सरमधून बारीक करून घ्या, नाहीतर अशीच घातली तरी चालेल. तर इथे मी मेथी बारीक करणार नाही, अशीच घालणार आहे. ज्या परातीत आपण सुकामेवा आणि डिंक घातला त्याच परातीत मेथीही ॲड करायची. परत तीच कढई मी पुसून घेतली. स्लो फ्लेमवर त्यात ॲड करूया 2 वाट्या गव्हाचं पीठ. स्लो फ्लेमवर गव्हाचं पीठ आपण भाजून घेऊया. 3 ते 4 मिनिटांपर्यंत गव्हाचं पीठ आपण भाजून घेऊया. पिठाचा हलका कलर चेंज होतो तोवर आपण पीठ भाजून घेऊया. सतत हलवत कणकेचा सुगंध येतो तोवर आपण कणिक परतून घेऊया. तर इथे मी स्लो फ्लेमवर 4 मिनिटांपर्यंत कणकेचा कलर चेंज होतो आणि छान सुगंध येतो तोवर परतून घेतलं. आता ह्याच गरम गव्हाच्या पिठात 2 वाट्या सुकं किसलेलं खोबरं ॲड करूया. खोबरं आपल्याला वेगळं भाजण्याची आवश्यकता नाही. भाजलेल्या गरम पिठात खोबरं ॲड केल्याने खोबरं लवकर भाजलं जातं आणि करपत सुद्धा नाही. खोबऱ्यात असलेलं तेल सुद्धा पिठात मिक्स होतं. सर्वात आधी स्लो फ्लेमवर पिठात आपण खोबरं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. भाजलेल्या पिठात खोबरं व्यवस्थित एकजीव करून झालंय. आता स्लो फ्लेमवर खालीवर करत गरम पिठात खोबरं आपण 2 मिनिटांसाठी भाजून घेऊया. खोबऱ्याचा छान सुगंध येतो तोवर खालीवर करत आपण भाजून घेऊया. भाजलेल्या पिठाचा आणि भाजलेल्या खोबऱ्याचा छान सुगंध पसरलाय. स्लो फ्लेमवर 2 मिनिटांपर्यंत खालीवर करत खोबरं मी छान भाजून घेतलंय. आता त्यात ॲड करूया 2 चमचे खसखस. स्लो फ्लेमवर भाजलेल्या पिठात आणि भाजलेल्या खोबऱ्यात खसखस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजलेल्या कणकेसोबत आणि भाजलेल्या खोबऱ्यासोबत खसखस आपण 1 मिनिटापर्यंत भाजून घेऊया. असं भाजल्याने खसखस जरा सुद्धा जळत नाही आणि व्यवस्थित खमंग भाजून तयार होते. स्लो फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत खसखस व्यवस्थित भाजून तयार झाली आहे. आता याच पिठात ॲड करून घेऊया भाजून मिक्सरमधून दळून घेतलेल्या उडद डाळीचं पीठ. उडद डाळीचं पीठ आपल्याला भाजायची आवश्यकता नाही, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच भाजलेल्या पिठात ॲड करूया 1 वाटी खारीक पावडर. खारीक पावडर सुद्धा गरम पिठांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. स्लो फ्लेमवर 1 मिनिटासाठी खालीवर करून खारीक पावडर आपण गरम करून घेऊया. खारकेत असलेला ओलावा निघून जाईल आणि लाडू जास्त दिवस टिकतील.
तर इथे मी खारीक व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिटापर्यंत गरम करून घेतली. यात आपण जरा सुद्धा तुपाचा वापर केला नाही. आता यात ॲड करूया 2 चमचे साजूक तूप. साजूक तूप थोडं थोडं करून ॲड करायचं, एकदम जास्त ॲड करू नका. साजूक तूप भाजलेल्या पिठात व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया. स्लो फ्लेमवर 2 मिनिटापर्यंत साजूक तूप पिठात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे मी पिठात साजूक तूप व्यवस्थित मिक्स करून घेतलं. इतर सामग्रीसोबत भाजलेलं पीठ सुद्धा आपण त्यात ॲड करून घेऊया. शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी त्यात आपण थोडे मसाले ॲड करूया. 6 ते 7 हिरव्या वेलची, 20 ते 25 पांढरे मिरी. जर तुमच्याजवळ पांढरे मिरी नसतील तर काळी मिरी ॲड करा. 10 ते 12 काळी मिरी ॲड करा. 1 इंच सुंठाचा तुकडा थोडा ठेचून घेतलाय. याऐवजी तुम्ही 1 चमचा सुंठ पावडर सुद्धा वापरू शकता. अर्ध जायफळ घेतलंय ते सुद्धा ॲड करूया. सर्व गरम मसाल्यांची मिक्सरमधून पावडर तयार करून घेऊया. तयार केलेली गरम मसाल्यांची पावडर आवश्यकता असेल तर तुम्ही गाळून सुद्धा घेऊ शकता, पण इथे मी न गाळता तशीच ॲड करणार आहे. आता बाकी तयार केलेल्या सामग्रीतच आपण गरम मसाल्याची पावडर ॲड करून घेऊया. परत तीच कढई मी पुसून घेतली, त्यात 1 चमचा साजूक तूप घेतलंय. लाडू गोड करण्यासाठी मी शुद्ध गुळाचा वापर करणार आहे, तुम्ही सुद्धा शुद्ध गुळाचाच वापर करा. तर इथे मी 1.5 वाटी बारीक चिरलेला शुद्ध गूळ ॲड केलाय. पाण्याचा एक थेंब न वापरता आपण गूळ वितळून घेऊया. स्लो फ्लेमवर गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे, गुळाचा पाक तयार करायचा नाही. सतत हलवत गूळ आपण वितळून घेऊया. 4 मिनिटात स्लो फ्लेमवर गूळ व्यवस्थित वितळून तयार झालाय. गॅस बंद करायचा. लगेच वितळलेला गरम गूळ लाडूच्या सामग्रीत ॲड करायचा. तर इथे मी वितळलेला सर्व गूळ लाडूच्या सामग्रीत ॲड करून घेतला. गूळ गरम असल्यामुळे लाडूच्या सामग्रीत आधी झाऱ्याने मिक्स करून घेऊया. तर इथे मी लाडूच्या सामग्रीत झाऱ्याने गूळ व्यवस्थित एकजीव करून घेतला. आता लाडूचं मिश्रण थोडं थंड झालंय तर हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खालीवर करत सर्व बाजूने हाताने लाडूच्या सामग्रीमध्ये गूळ व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर इथे मी गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता मेथीच्या लाडूचं मिश्रण गरम असतानाच लाडू वळायला सुरुवात करूया. मीडियम साईजचा लाडू वळेल एवढं मिश्रण हातात घेऊन दोघं हातांनी दाबून मेथीच्या मिश्रणाला लाडूचा शेप द्यायचा. तुम्ही बघितलं असेल यात आपण एक्स्ट्रा साजूक तुपाचा वापर केला नाही. एवढ्या लाडूंसाठी आपण फक्त 2 वाटी साजूक तुपाचा वापर केलाय. मीडियम साईजचा गोल लाडू वळून तयार झालाय आणि हे बघा, जरा सुद्धा एक्स्ट्रा तूप हाताला लागलं नाही. जर तुम्हाला लाडूचं मिश्रण कोरडं वाटत असेल तर त्यात गरम केलेलं साजूक तूप थोडं थोडं करून मिक्स करा आणि मेथीच्या लाडूचं मिश्रण गरम असतानाच लाडू वळायला सुरुवात करा.
तर इथे मी लाडूचं मिश्रण गरम असतानाच सर्व लाडू वळून घेतले. तुम्ही या पद्धतीने जर मेथीचे लाडू बनवले तर जरा सुद्धा कडू लागणार नाहीत. मेथीच्या लाडूत अर्धा वाटी उडद डाळ भाजून बारीक दळून घातली तर लाडू अधिक पौष्टिक आणि चवदार होतील. थंडीत रोज एक मेथीचा लाडू नाश्त्याबरोबर खाल्ल्याने सर्दी, खोकला, डोकेदुखी, अंगदुखी होणार नाही, हाडं मजबूत होतील. पारंपरिक मेथीच्या लाडूंची रेसिपी नक्की ट्राय करा. आजची पौष्टिक मेथीच्या लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. Vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.